सोळा सहस्त्र नारी आणिक आठ जणी. सोळा सहस्त्र नारी आणिक आठ जणी. सावळ्या रुक्मिणीला नाव दंडत पट्टराणी. सावळ्या रुक्मिणीला नाव दंडत पट्टराणी. सोळा सहस्त्र नारी इळराऊळी धिंगाणा. सोळा सहस्त्र नारी इळराऊळी धिंगाणा. रुक्मिणी वाचुनी विडा देवाचा रंगना. रुक्मिणी वाचुनी विडा देवाचा रंगना. सोळा सहस्त्र नारी हायत्या सोळा सहस्त्र खोल्या. सोळा सहस्त्र नारी हायत्या सोळा सहस्त्र खोल्या. रुक्मिणा बोलती कुठ गेल्या गोड बोल्या. रुक्मिणा बोलती कुठ गेल्या गोड बोल्या. सोळा सहस्त्र नारी देवभोगी तो अंधारी. सोळा सहस्त्र नारी देवभोगी तो अंधारी. नंदादीप जळती रुक्मिणीच्या मंदिरी. नंदादीप जळती रुक्मिणीच्या मंदिरी. विठ्ठल विठ्ठल अडविला वाटवरी. विठ्ठल विठ्ठल अडविला वाटवरी. रीतीची रुक्मिणा नाव घेऊ कुठवरी. रीतीची रुक्मिणा नाव घेऊ कुठवरी. रीतीची रुक्मिणा नाव घेऊ कुठवरी.